नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. सदलगा शहराची कुमारी अंकिता बेडकीहाळे उर्फ बेनाडे हिने एकवीसव्या वर्षी नोव्हेंबर दोन हजार चोवीस या वर्षाच्या राष्ट्रीय स्तरावर असलेली अत्यंत अवघड स्पर्धेची सी एची परीक्षा उत्तीर्ण होणारी सदलगा शहरातील पहिली कन्या ठरली. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरातील श्री कल्लप्पा बेडकीहाळे हे एका सरकारी तत्वावर चालणाऱ्या कोऑपरेटिव्ह बँकेत शिपाई पदावर काम करतात. त्यांची परिस्थिती अत्यंत बेताची असून उदरनिर्वाहासाठी आई शिवणकाम करते. अशा अत्यंत गरिबीतून शिक्षण घेत त्यांची कन्या कुमारी अंकिता बेडकीहाळे हिने सर्व परिस्थितीवर मात करून राष्ट्रीय स्तरावर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या सी ए ही परीक्षा वयाच्या एकवीसव्या वर्षी उत्तीर्ण होणारी सदलगा या शहरातील पहिली कन्या ठरली आहे. यानिमित्त सदलगा शहरातील माजी नगरसेवक श्री राजू अमृत समन्नावर, सदलगा शहरातील सेवाभावी संस्था आर के फाउंडेशन आणि विठ्ठल रुक्मिणी महिला भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज सदलगा शहरातील विठ्ठल रुक्माई मंदिरात कुमारी अंकिता बेडकीहाळे उर्फ बेनाडे हिचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेल्या आणि सर्व प्रतिकूल परिस्थितीवर मात करून शहराबाहेर शिक्षण घेऊन स्पर्धेत अवघड अशी उच्च स्तरावरील सी एची परीक्षा उत्तीर्ण होणारी आणि सर्वात लहान वयात या पदावर पोहोचणारी सदलगा शहरातील पहिली कन्या होण्याचा मान तिने पटकावला आहे. त्यामुळे संपूर्ण सदलगा शहर परिसरातून तिच्यावर आनंदाचा वर्षाव होत आहे. या जाहीर सत्काराला उत्तर देताना कुमारी अंकिता हिने आपल्या शैक्षणिक जीवनातील अनेक अडचणी, कठीण प्रसंगांना उजाळा दिला. विज्ञान शाखेकडे जायचे होते, परंतु अति अल्प टक्केवारी कमी पडल्याने नाईलाजाने मला वाणिज्य शाखेकडे वळावे लागले. तरीही मी या क्षेत्रात काहीतरी करून दाखवेन असं पालकांना सांगून तिने या क्षेत्रात उडी घेतली आणि हे यश संपादन केलं. या सर्व यशाचे श्रेय माझे सर्व गुरुवर्य, माझे माता पिता आणि समाजातील उपेक्षितांचे अंतरंग ओळखणारे समाजसेवक, सर्व सेवाभावी संस्था यांना जाते, असे तिने यावेळी आवर्जून सांगितले. या सत्कार सोहळ्याप्रसंगी सदलगा शहरातील माजी नगरसेवक राजू अमृत समन्नावर, आर के फाउंडेशनचे कार्यवाह श्री अण्णासाहेब कदम, पत्रकार श्री तात्यासाहेब कदम, श्री कैलास माळगे, विठ्ठल रखुमाई देवस्थानाचे पदाधिकारी श्री अनिल कुलकर्णी, युवा कार्यकर्ते गिरीश अडके, कल्लप्पा बेडकीहाळे, सो माधुरी जोशी, नीलाक्का माने, मंजिरी वसगडेकर, सुशीला तपकिरे, लीला अमृत समन्नावर, अरुणा कुलकर्णी, गीता जोशी, मैथिली जोशी, कविता कमते, शैलजा जोशी, संगीता दीक्षित, कलावंती शेगळे इत्यादी मान्यवरांसह अनेक स्त्रिया, पुरुष, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. या यशाबद्दल संपूर्ण शहरात अंकिता बेडकीहाळे हिचे कौतुक होत असून तिचे अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहेत. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
आज सदलगा शहरातील एक अविस्मरणीय असा क्षण आहे की ज्या क्षणामुळं आज आम्ही या ठिकाणी सगळे उपस्थित आहोत. अनेकांचे मोठमोठे बॅनर शहरात जागोजागी लागतात आणि याचा वाढदिवस त्याचा वाढदिवस आम्ही सांगतो. खरं त्या वाढदिवसापेक्षा एक सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी आज सी एची परीक्षा म्हणजे काही स सामान्य गोष्ट नाही आहे. फक्त भा संपूर्ण भारतात नऊ टक्के निकाल लागला आहे. नऊ टक्के निकालामध्ये लाखो विद्यार्थी बसतात. लाखो विद्यार्थ्यांमध्ये ही मुलगी पास झाली. खरोखर वडिलांचं पण श्रेय आहे, नाही असं नाही. वडिलांनी तिला, आणि एक तुम्हाला सांगतो, मुलांच्या शैक्षणिक विकासाला पैशाची गरज अजिबात नाही असं मी तरी मानणारा माणूस आहे. मन असेल तर तो काहीही करतो. अमेरिकेतली मुलं अठरा वर्ष झाल्यानंतर बाहेर लाट घालून आणतात, ते मुलं शिकतात, मोठे होतात. आमच्या मुलांना आम्ही सगळं तयार करून ठेवतो. वास्तविक पाहता या मुलींनी देखील तेच काम केलेलं आहे. आई वडिलांचं श्रेय देखील आहे, नाही असं नाही, पण शिक्षणामध्ये पैसा आडकाठी येत नाही. कमवा आणि शिका, कर्मवीर भाऊराव पाटलांनी सांगितलंय. मग या मुलीनं देखील योग्य चांगली प्रगती केली. खरोखर तिचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. मी माझ्या वैयक्तिक अण्णासाहेब कदम आणि माझं जे काय आद्य फाउंडेशन, आयक्य फाउंडेशन, आमचा पत्रकार समूह या सर्वांच्या वतीनं पहिल्यांदा या आईवडिलांना मी धन्यवाद देतो, कारण अशा सुवर्ण कन्येला आमच्या गावातील जन्म दिला आणि या मुलीला या ठिकाणी सी ए करून आमच्या गावात सोडलं. मला वाटतं आमच्या गावातला सी ए अजून कोण कोण नाही, कोण नाही, फर्स्टच आहे. मला माहीत नाही, तर चुकीचं मला माहीत सांगू नये. आणि एक सांगतो मी, कुमा कुमारी काय सुवर्ण काय ना अंकिता बेडकीहाळे विनंती करतो. माझी एक साधी विनंती आहे, तिने ते आपल्या परीनं जोपासावं. सदलग्यामध्ये जशी अंकिता झाली तशी दुसरी अंकिता जन्माला यावी.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.